ज्या ग्रामपंचायतीच्या हद्दीमध्ये या घटना घडत असतात, सदर ग्रामपंचायतचे सरपंच, उपसरपंच, सदस्य असतील, ग्रामस्थ असतील, या सर्वांनी वेळोवेळी शासन दरबारी पाठपुरावा केलेला आहे, पत्रव्यवहार केलेले आहे. परंतु निडर आणि बेडर जे शासन म्हणतो आपण, ते ह्या बिबट्यांच्या बाबतीमध्ये दिसत आहे. खरं तर पिसाळलेलं कुत्रं चावल्याच्या नंतर तालुक्यामध्ये आपलं लस उपलब्ध होते, परंतु आज जुन्नर, आंबेगाव, खेड, मंचर, चाकण असेल ह्या गावांमध्ये जवळपास नाही म्हटलं तरी 250 ते 300 बिबट्यांचा वावर हा शेतकऱ्यांना जाणवतोय. दिवसा ढवळ्या बिबटे शेतकऱ्यांवरती हल्ले करतायत, परंतु सुस्तावलेल्या शासनाला त्याची जाग येत नाही आणि ती जाग आणण्यासाठी खरं तर शेतकऱ्यांनी आता रस्त्यावरती उतरण्याची वेळ आलेली आहे. हे होत असताना जी लस इथं उपलब्ध व्हायला पाहिजे इझिली, विना सायास, विना मोबदला, ती लस इथं उपलब्ध होत नाही. त्या लस आणण्यासाठी डॉक्टरांना वायसेम असेल, इतर दवाखान्यांवरती अवलंबून राहावं लागतं आणि ती लस उपलब्ध होईपर्यंत ही छोटी छोट्या बाळांवरती जर असे हल्ले झाले तर ती बाळं दगावण्याचा जास्त शक्यता आहे आणि त्या बाबतीत शासनाने ठोस निर्णय घेऊन ही लस इजी डॉक्टरांना कशी उपलब्ध होईल याच्याकडे गांभीर्याने लक्ष दिलं पाहिजे. त्याचप्रमाणे ज्या विशिष्ट मर्यादेच्या पलीकडं ज्या बिबट्यांच्या माद्या आहेत त्या माद्यांची नसबंदी झाली पाहिजे आणि किंवा नरांची नसबंदी झाली पाहिजे. आणि ती शासनाला जर करता येत नसेल तर सरळ शेतकऱ्यांना बिबट्यांना मारण्याचे लायसन्स शेतकऱ्यांना दिलं पाहिजे अशी शासनाकडे आमची मागणी आहे. कारण आता हे डोक्यावरून पाणी चाललेलं आहे, खूप झालेलं आहे. अशा अनेक घटना वारंवार घडतात. आपल्या पाठीमागे माहिती आहे, आळे या ठिकाणी,
आताची वडगाव कांदळी,
आळे या ठिकाणी भुजबळांच्या असंच लहान बाळावरती हल्ला झाला. आजोबाबरोबर बाळ खेळत असताना तिथून नेलेलं आहे. काल परवाची ताजी घटना आहे, होतकरू मुलगा गेला, सगळा परिवार आज पोरका झालेला आहे. म्हणजे घरच्या घरं बुडायचं काम आणि आजची ही ताजी घटना आहे. म्हणजे
प्रशासनाला वारंवार पत्रव्यवहार करून देखील प्रशासन फॉरेस्ट विभाग याकडे दुर्लक्ष करतंय. नेमकी या पुढची
याचं कारण काय आहे की सरकारने व्याघ्र बचाव झोन म्हणून आपला जो पश्चिम महाराष्ट्र आहे तो डिक्लेअर केलेला आहे. त्यामुळे फॉरेस्ट अधिकारी आज जरी बिबट्या पकडला तरी आज आपल्या गावात पकडला तर तो दुसऱ्या गावात नेऊन सोडतात.
तर त्याच्यावरती त्यांनी काहीतरी एक नियोजन केलं पाहिजे की जे असे बिबटे आहेत की जे मनुष्यांवरती हमले करतात आहेत, तर त्यांचं कुठंतरी एक संवर्धन करण्याची जागा त्यांनी शोधली पाहिजे, कारण हे वारंवार त्यांच्याकडनं होण्याचे हल्ले चान्सेस राहतात. दुसरी गोष्ट, या हल्ल्यामध्ये झाल्यानंतर जे काही वॅक्सिनेशनची जरुरी आहे हे संबंधित प्रत्येक PSC आहे त्या PSCला ॲटलिस्ट याची Availability पाहिजे
PSC.
अवेलेबिलिटी पाहिजे.
आणि फॉरेस्ट डिपार्टमेंटकडनं याचे दर 3 महिन्याला ऑडिटही झाले पाहिजे की हे अवेलेबल आहेत का नाही आहेत.
आता जे वॅक्सिन आहेत,
कारण फक्त हल्ला झाला थांबला म्हणून पुढच्या गोष्टी टाळतात. समजा कधी परत जर हल्ला झाला, वर्षात एखादा जरी झाला तरी त्यासाठी त्याला औषधोपचाराला किंवा वॅक्सिन जे आहे हे त्वरित भेटलं पाहिजे. याच्यासाठी कधी कधी मोठ्या हॉस्पिटल्स आहेत पुण्यातले, YCM झालं, ससून झालं, अशा सरकारी दवाखान्यातच ते वॅक्सिन भेटतं. तर त्याची
परंतु हल्ले जास्त प्रमाणात ग्रामीण भागात होतात, वॅक्सिन पुण्यात त्या ठिकाणी असतात.
हां तर हां 150-200 किलोमीटरचा हा जो प्रवास आहे त्यात ट्रॅफिक या सर्व गोष्टींचे हे असते.
जाण्या येण्याचं 150 किलोमीटर ते 100 किलोमीटर रिटर्न
जर वेळेत उपचार झाले तर ते वाचवणे शक्यच होते डॉक्टरांनाही, कारण त्याच्यामुळे जे होणारे इन्फेक्शन आहे रेबीजचे, हे एकदा जर झालं तर टाळणं खूप अवघड आहे, ते जीवाशी खेळण्यासारखं आहे.
अवघड आहे.
आणि संबंधित जसं आता बोलले आमचे नाना, त्या पद्धतीने नसबंदी केले पाहिजेत.
अंडे साहेब,
आता काही दिवसापूर्वी मंचरचे माजी सरपंच आहेत दत्ता गांजडे, त्यांनी पिंजऱ्यामध्ये बसून आंदोलन केलेलं आहे. म्हणजे या गोष्टींचे सरकार गांभीर्याने काही दखल घेत नाही आहे असं आहे.
दखल घेतली.
आणि हे कुठेही जरी गेलं तरी याचे उपचार करणं हे सामान्य शेतकऱ्याला परवडण्यासारखं नाही आहे. तर त्या संबंधित सुद्धा सरकारने किंवा फॉरेस्ट डिपार्टमेंटनी जी काय असेल ती मदत संबंधित पीडितांना केली पाहिजे.
आळेफाटा या
ताजी घटना असतानाच ही दुसरी घटना या ठिकाणी होती. मी खरं तर जुन्नर तालुक्यातील सगळ्या शेतकरी, नागरिक, व्यापारी सगळ्यांच्या वतीने या ठिकाणी पहिल्यांदा या ठिकाणी निषेध व्यक्त करतो. रोज दिवसेंदिवस बिबट्यांचं प्रमाण आणि बिबटे दिसायचं प्रमाण वाढत चाललेलं आहे, बिबट्यांच्या हल्ल्यांचं प्रमाण वाढत चाललेलं आहे. आज हे छोटंसं बाळ आहे, या छोट्याशा बाळावर हल्ला केला. आज मी आतमध्ये ऑपरेशन थिएटरमध्ये गेलो, डॉक्टरांनी मला त्या ठिकाणी दाखवलं. त्याचा डॉक्टर डेरे आता त्या ठिकाणी त्याचं ऑपरेशन करणार आहे. एक तुकडा, कवटीचा तुकडा त्याच्या मेंदूमध्ये 2 सेंटीमीटर आतमध्ये गेलेला आहे. कानाच्या इथं एक मोठा होल पडलेला आहे दाताचा, डोळ्याच्या खाली एक होल पडलेला आहे. असे दात त्याचे त्याच्यामध्ये घुसलेले आहेत आणि रिस्क फॅक्टरमध्ये आता ते डॉक्टर त्या ठिकाणी ऑपरेशन करतायत. परमेश्वराची कृपा असावी, मी विनंती करेल परमेश्वराला या बाळाला त्याच्यातून वाचवायचा प्रयत्न परमेश्वराने त्या ठिकाणी करावा. परंतु हा आता या बिबट्यांचे जे होणारे हल्ले ह्या नागरिकांनी किती दिवस आणि किती वर्ष सहन करायचे?
यासाठी आपण काय करणार साहेब?
कुत्रे मांजरांसारखे हे बिबटे या ठिकाणी चालू आहे. वेळोवेळी त्या तालुक्यामधले आपण शेतकरी, आपल्यासारखे जे प्रतिनिधी लोकांचे प्रतिनिधित्व करणारे लोक आहेत, ते कायम या निमित्ताने या ठिकाणी आवाज उठवत आहेत. मला बातमी कळाल्यानंतर आमच्या त्या ठिकाणी असलेले ऊसाचे काही जे काही शेतकरी आहेत किंवा काय आहेत त्यांनी मला त्या ठिकाणी हा म्हणजे प्रवीण हांडे वगैरे ते आमचे त्यांचे जवळचे सहकारी आहेत, तर यांनी मला लगेच सांगितल्याबरोबर मी जुन्नर आरोपी असेल, त्याच्यानंतर उमरेचे आरोपी असेल काकडे साहेब यांना सगळ्यांना फोन केले, ते या ठिकाणी येऊन गेलेले आहेत. लवकरात लवकर उद्याच्या उद्या त्या ठिकाणी पिंजरा कसा लागेल याची दक्षता आपण घेणार आहोत. परंतु ह्या सगळ्या जरी गोष्टी जरी होत असल्या तरी वारंवार हे हल्ले होत चाललेले आहेत, याचं प्रमाण मोठ्या प्रमाणात वाढत आहे.
वारंवार
नक्कीच मला असं वाटतं की इथून मागच्या काळामध्ये आम्ही त्याच्यासाठी बंद करण्यासाठी याच्यासाठी प्रयत्न केलेले आहे आणि उद्या ॲग्रेसिव्हपणाने हे विषय मांडण्याचा प्रयत्न आम्ही नक्कीच या ठिकाणी करू. परंतु माझी नक्कीच या ठिकाणी फॉरेस्ट विभागाला विनंती असेल तर लवकरात लवकर या जुन्नर तालुक्यातील विशेष काहीतरी त्या ठिकाणी तुम्ही वेगळ्या प्रकारच्या काहीतरी सूचना मांडाव्यात, वेगळ्या प्रकारचे नियम त्या ठिकाणी बसवावेत, वेगळ्या प्रकारच्या नियमामध्ये काही चेंजेस करावेत आणि आमच्या या शेतकऱ्यांना एक आधार द्यावा अशी माझी विनंती राहील.
सरपंच साहेबांनी आत्ताच सांगितलं की आम्ही वारंवार पत्रव्यवहार करून देखील आम्हाला साधा पिंजरा देखील लावला जात नाही आणि दिवसा ढवळ्या जर असा हल्ला होत असेल तर नेमकी आता करायचं काय?
बरोबर, माझं तेच म्हणणं आहे का त्यांना सगळ्यात महत्त्वाचं का आम्हाला हे माहिती आहे की बाबा तुम्हाला तुमच्या वन विभागाचे काही नियम आहेत, परंतु काही जरी असलं तरी त्या ठिकाणी जर मनुष्यवध हानी जर होत असेल तर त्या ठिकाणी काही नियमांना तुम्ही बगल दिली पाहिजे, फाटा दिला पाहिजे आणि त्या ठिकाणी शेतकऱ्यांचं या लहान बाळांचं किंवा सगळ्यांचं रक्षण केलं पाहिजे.
दिवसेंदिवस बिबट्याची संख्या वाढत चालली, यासाठी तुम्ही काय प्रयत्न करणार कारखान्याचे चेअरमन या नात्याने?
नाही नाही, दिवसेंदिवस जे वाढत चाललेले आहे ना त्याचं आमचं म्हणणंच ते आहे ना का हे बिबट्यांसाठी वेगळ्या ठिकाणी काहीतरी हलवण्याची व्यवस्था केली पाहिजे, त्याच्यामध्ये प्रतिबंध काहीतरी केलं पाहिजे,
नाही, त्याच्यासाठी दुसरा काय पर्याय शोधणार?
नसबंदी.
त्याची हा नसबंदी म्हणा किंवा काय असतील ते प्रयोग हे त्या ठिकाणी शासनाने केले पाहिजेत आणि त्याचबरोबर वन विभागाने त्याच्यावरती काही ना काहीतरी तोडगा काढला पाहिजे.